नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. pik vima 2022 पासून जे आहे तुमच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहे. आता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे जर तुमच्या खात्यामध्ये आज पैसा आला नाही तर पुढील हप्त्यामध्ये तुम्हाला हा पैसा येणारच आहे. हा पहिला हप्ता केंद्र सरकारनं जाहीर केलेला आहे वितरित करण्यासाठी. आज 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास 3200 कोटी रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहे. केंद्र सरकारमार्फत ते पैसे जमा केले जाणार आहे, कारण की प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही केंद्र सरकारची आहे. 2016 पासून ही योजना लागू करण्यात आलेली आहे आणि आतापर्यंत जे पैसे जमा करत होते ते कंपनी वर्ग जमा करत होते, पण आता जे पैसे जमा होणार आहे थेट केंद्र सरकारमार्फत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT अंतर्गत हे पैसे जमा केले जाणार आहेत. आता यामध्ये बघितलं जर जे काही नुकसानग्रस्त आपदग्रस्त जे शेतकरी वर्ग आहेत त्यांच्या खात्यामध्ये 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत 3200 कोटी रुपये या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. हा पहिला हप्ता असणार आहे, लक्षात ठेवा. आणि ज्या शेतकऱ्यांना आज पैसे जमा केले जाणार नाही, आज पैसे येणार नाही, त्यांनी चिंता करू नये. लगभग यासाठी जे आहेत 11,200 कोटी रुपये वितरित केले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये 3200 कोटी रुपये वितरित केला जाणार आहे आणि त्यानंतर जवळपास 8000 कोटी रुपयांचे वितरण पुन्हा होणार आहे, लक्षात ठेवा. जेणेकरून हे जे पैसे तीन टप्प्यामध्ये वितरित केला जाईल, पहिला हप्ता, दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता. दरवर्षी अशाच प्रकारे आता पैसे वितरित केले जाणार आहेत. महाराष्ट्र शासनाचे जे पैसे होते ते सुद्धा आता केंद्र सरकारमार्फतच थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आता या योजनेअंतर्गत जर पीक विमा कंपनी असेल ही जर वेळेवर पैसे जे आहे शेतकऱ्यांना दिली नाही, त्याचबरोबर राज्य सरकार असेल ही सुद्धा जर पैसे जे आहेत कंपनीला वेळेवर दिले नाही त्यांचा हा हिस्सा, तर जवळपास त्याचा 12% व्याजदर लागणार आहे. आणि हे 12% व्याजदर कंपनीला न मिळता आणि कंपनीचे जे 12% व्याजदर आहे सरकारला न मिळता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 12% व्याजदर सुद्धा वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जवळपास 3200 कोटी रुपये वितरित केला जाणार आहे. 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे वितरित केला जाणार आहे. कारण की महत्त्वाचं म्हणजे आज हा पहिला हप्ता असेल आणि यापुढे जे वेगवेगळे हप्ते असतील ते वेगवेगळ्या तारखेनुसार लवकरच वितरित केला जाईल, अशी सुद्धा माहिती शिवराज सिंग चौहान जे भारत देशाचे आपले भारत सरकारचे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी या ठिकाणी ही महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनामार्फत मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जे केंद्र सरकारमार्फत हे पैसे वितरित केले जाणार आहे त्यासाठी जवळपास 16 लाख शेतकरी वर्ग आपले पात्र आहेत आणि ज्यासाठी 921 कोटी रुपये या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राला सुद्धा मिळणार आहे. आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा 921 कोटी रुपये या ठिकाणी 3200 कोटीपैकी आपल्याला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.